स्थानिक गुन्हे शाखेने धडाकेबाज कामगिरी करत दुकाने फोडून चोरी करणाऱ्या टोळीला गजाआड करत 7 आरोपी ताब्यात घेतले. यामध्ये 7 वर्षापासून फरार असलेल्या आरोपीला परराज्यातून अटक करण्यात आली. 28 मे रोजी मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात आरोपींनी दिंडोरी पोलीस ठाणे हद्दीत मोहाडी गावातील रहिवासी खंडेराव घोलप यांच्या टायर दुकानाचं शटरची लॉक पट्टी उचकटून प्रवेश करत 70,000 रुपये किमतीचे टायर चोरी केले होते. दिंडोरी पोलीस स्टेशन येथे याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला होता. या घटनेप्रमाणेच 26 मे रोजी देखील पिंपळगाव पोलीस स्टेशन हद्दीत अज्ञात आरोपींनी पिकअप वाहन चोरी करून त्यातून मुंबई आग्रा महामार्गावरील केशर ऑटो एजन्सी टायरचं शोरूम फोडून 7,17,760 रुपये किमतीचे टायर चोरी केल्याची घटना घडली होती. त्याचप्रमाणे पालखेड निफाड येथील सारंग वाईन शॉप, चांदोरी निफाड येथील रेडीमेड कपड्यांच्या दुकानाचं शटर वाकून चोरी केल्याचे प्रकार घडले होते. नाशिक जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांनी सदर घटनांमधील आरोपींचा शोध घेऊन गुन्हे उघडकीस आणण्यासाठी मार्गदर्शन करत सूचना केल्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांच्या पथकाने या घटनांमधील आरोपितांचा गुन्हा करण्याची पद्धत, घटनास्थळावर मिळून आलेल्या तांत्रिक बाबींचे विश्लेषण करून मिळवलेल्या गुप्त माहितीच्या आधारे सदरचे गुन्हे नाशिक जिल्हा अभिलेखावरील परराज्यातील सराईत गुन्हेगार खुर्शीद शेख व अशरफ शेख यांनी केले असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सिन्नर घोटी रोडवर पांढुर्ली शिवार, दिंडोरी तालुक्यातील सोनजांब शिवार तसेच आडगाव परिसरातून खुर्शीद उर्फ शेरा अब्दुल हमीद, संदीप उर्फ भावड्या शिवाजी गवळी, मोहम्मद अनवर अन्सारी, मोहम्मद सरफराज, मोहम्मद जैनुल, अशरफ हमीद शेख या गुन्हेगारांना ताब्यात घेतले. ताब्यात घेतलेल्या 1 ते 4 गुन्हेगारांनी या गुन्ह्यांची कबुली दिली. यामध्ये एकूण 7 गुन्हे उघडकीस आणण्यात आले. सदर आरोपींना दिंडोरी पोलीस ठाणे येथील गुन्ह्यात अटक करण्यात आली असून कब्जातून सदर गुन्ह्यात वापरलेली ह्युंदाई सँट्रो कार, दुकान फोडण्यासाठी वापरण्यात आलेली हत्यारे, गुन्ह्यात चोरी गेलेल्या विविध कंपन्यांचे एकूण 70 टायर असे एकूण 1,45,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. यातील आरोपी खुर्शीद उर्फ शेरा अब्दुल हमीद हा सराईत गुन्हेगार असून याच्यावर यापूर्वी महाराष्ट्र राज्यातील विविध जिल्हे तसेच परराज्यात सुमारे 35 गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलीस तपासात समोर आली. अभिलेखावरील गुन्ह्यांमधील हा आरोपी 7 वर्षापासून फरार होता.
सदरची कामगिरी नाशिक जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शन सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, पोलीस उपनिरीक्षक हर्षल भोळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नवनाथ सानप, शिवाजी ठोंबरे, पोलीस अंमलदार विनोद टिळे, नवनाथ चिरोळे, हेमंत गिलबिले, किशोर खराटे, प्रदीप बहिरम, संदीप नागपुरे या पथकाने केली. या कारवाईमध्ये एकूण 7 गुन्हे उघड झाले. Star 24 Fast News साठी माधव खाबिया सह सागर गांगुर्डे, नाशिक ग्रामीण.